सर्वांना माझा जय महाराष्ट्र मंडळी. श्रीरामपूर हे राहता तालुक्याच्या विभाजना अगोदर सर्वात जास्त साखर कारखाने असलेले भारतातील शहर होते. ऊस व कांदा हे येथील प्रमुख पीक आहेत. अहमदनगर जिल्ह्याचे विभाजन झाल्यास श्रीरामपूर हे जिल्ह्याचे मुख्यालय असेल. श्रीरामपूरला जिल्हा होण्यास लागणाऱ्या सर्व प्रशासकीय इमारती उपलब्ध असून श्रीरामपूरला स्वतंत्र आर टी ओ व अप्पर जिल्हा पोलीस कार्यालय आहेत. श्रीरामपूर येथे सध्या काँग्रेस पक्षाची सत्ता आहे. श्रीरामपूर येथे आमदार लहू कानडे यांना पुन्हा जिंकण्याची संधी भेटणार का? श्रीरामपूर येथे महायुतीमधून जागा कोणाला भेटणार? शिवसेना शिंदे गट की भाजप की राष्ट्रवादी? महायुतीमधून श्रीरामपूर या जागेसाठी सर्वजण दावा करताना दिसत आहेत. सदाशिव लोखंडे यांचे पुत्र प्रशांत लोखंडे यांना उमेदवारी भेटणार का? यावेळी sasane गट नक्की कोणाला साथ देणार? चला तर पाहूया श्रीरामपूर येथे येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी नेमकी कोणती राजकीय खलबते चालू आहे. नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक दोनशे वीस आहे. श्रीरामपूर मतदारसंघात अहमदनगर जिल्ह्यातील shrirampur taluka, राहुरी तालुक्यातील देवळाली महसूल मंडळ आणि देवळाली प्रवरा महानगरपालिका क्षेत्राचा समावेश होतो. श्रीरामपूर हा विधानसभा मतदारसंघ शिर्डी लोकसभा मतदारसंघात मोडतो आणि हा मतदारसंघ अनुसूचित जाती म्हणजे एस सीच्या उमेदवारासाठी राखीव आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे लहू नाथा कानडे हे श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. श्रीरामपूर येथील राजकारण हे अधिक murkute आणि sasane या गटाभोवतीच फिरत असतं. दिवंगत आमदार आणि साईबाबा संस्थानाचे माजी अध्यक्ष जयवंतराव sasane आणि राधाकृष्ण विखे पाटील यांना राजकारणातील राम लक्ष्मणाची जोडी म्हणून ओळखलं जायचं. एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी स्थापन झाली आणि जयंत sasane यांनी राष्ट्रवादीचे त्यावेळचे उमेदवार भानुदास murkute यांचा अवघ्या पाचशे मतांनी पराभव केला. त्यानंतर sasane दोन हजार चार साली पुन्हा आमदार झाले. दोन हजार नऊ साली मतदारसंघ पुनर्रचनेनंतर श्रीरामपूर अनुसूचित जातीसाठी राखीव झाला आणि sasane आणि विखे समर्थक म्हणून ओळख असणारे नगरसेवक भाऊसाहेब कांबळे हे सलग दोन वेळा आमदार झाले. श्रीरामपूरमध्ये दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस विरुद्ध भाजप अशी लढत झाली होती. त्यावेळी काँग्रेस पक्षाचे भाऊसाहेब कांबळे सत्तावन्न हजार एकशे अठरा मतांनी विजयी झाले होते, तर भाजपचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांना अकरा हजार चारशे अठ्ठेचाळीस मतांनी पराभव स्वीकारावा लागला होता. विखे समर्थक म्हणून कांबळे यांची ओळख होती. आमदार भाऊसाहेब कांबळे यांना दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली होती. श्रीरामपूरमध्ये दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस विरुद्ध शिवसेना अशी लढत झाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे लहू कानडे त्र्याण्णव हजार नऊशे सहा मतांनी विजयी झाले होते, तर शिवसेना पक्षाचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे अठरा हजार नऊशे चौऱ्याण्णव मतांनी पराभूत झाले होते. बंडखोरीच्या राजकारणानंतर भाऊसाहेब कांबळे यांनी एकनाथ शिंदे यांना पाठिंबा दिला होता. श्रीरामपूर मतदारसंघ हा राखीव झाल्यानंतर माजी आमदार जयंत sasane यांनी भाऊसाहेब कांबळे यांना आमदारकीसाठी बळ दिले.
मात्र जयंत ससाणेंच्या अखेरच्या वेळी कांबळेंनी त्यांना साथ दिली नाही. त्यामुळे sasane गटात नाराजी निर्माण झाली असल्याचे बोलले जाते. दोन हजार एकोणीस मधील लोकसभा निवडणुकीत कांबळेंना त्यांच्याच मतदारसंघातून कमी मते मिळाली होती. दोन हजार एकोणीस मध्ये विखे पाटलांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर लोकसभेची राजकीय स्थिती बदललेली होती. त्यामुळे येथील स्थिती दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीला ही बदलताना दिसली. काँग्रेस पक्षाचे भाऊसाहेब कांबळे यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिली आणि हाती शिवबंधन बांधले. त्यामुळे शिवसेनेने त्यांना उमेदवारी दिली होती. त्यावेळी त्यांच्याबरोबर तालुक्यातील विखे समर्थक होते. त्याचबरोबर एकेकाळी विखेंचे विरोधक असलेले भानुदास murkute यांची देखील ताकद कांबळे यांना होती. कांबळेंनी विखे मुरकुटेंची साथ होती, तर sasane गट आणि शिवसेनेचा एक गट नाराज होता. भाऊसाहेब कांबळे यांनी शिवसेनेत प्रवेश केल्याने काँग्रेसची मोठी अडचण झाली होती. दोन हजार चौदा दोन हजार पंधरा पासून श्रीरामपूर मतदारसंघात संपर्क मजबूत करत निवृत्त प्रशासकीय अधिकारी व साहित्यिक लहू कानडे यांना बाळासाहेब थोरात यांनी पक्षात घेत श्रीरामपूरमधून काँग्रेसची उमेदवारी दिली. नाराज sasane गट तसेच राष्ट्रवादीचे नेते अविनाश आदिक यांनी लहू कानडे यांना पाठिंबा दिला. सुशिक्षित आणि सरकार दरबारी काम करून घेण्याचे कसब असणारे उमेदवार हे मुद्दे घेऊन कानडे प्रचाराच्या मैदानात उतरले होते. त्यामुळे श्रीरामपूर येथील मतदारांनी लहू कानडे यांना दोन हजार एकोणीस मध्ये पसंती दिली. त्यामुळे लहू कानडे यांनी गुलाल उधळला. परंतु आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी श्रीरामपूर या विधानसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवण्यासाठी भरपूर जण इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिर्डी लोकसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे यांनी बाजी मारली. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत झाली होती. शिर्डी लोकसभा मतदारसंघावर मागील दहा वर्षापासून शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे यांचे वर्चस्व होते. परंतु दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे हे विजयी झाले. त्यामुळे श्रीरामपूर येथील सध्याचे वातावरण पाहता महाविकास आघाडीच्या बाजूने येथील मतदार असल्याचं दिसून आलंय. हा निकाल पाहता अहमदनगर जिल्ह्यामधून महायुतीला मोठा धक्का बसलेला आहे. त्यामुळे श्रीरामपूर येथील विद्यमान आमदार लहू कानडे यांचे पारडे सध्या तरी जड दिसत आहे. परंतु झालेल्या पराभवामुळे महायुतीने विधानसभा निवडणुकीसाठी येथे चांगलीच कंबर कसलेली दिसत आहे. त्यामुळे श्रीरामपूर येथे महायुतीकडून विधानसभेला नक्की कोणाला तिकीट भेटणार हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. तर महायुतीकडून श्रीरामपूर या विधानसभा मतदारसंघासाठी माजी खासदार सदाशिव लोखंडे यांचे पुत्र प्रशांत लोखंडे हे इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. तर महाविकास आघाडीकडून विद्यमान आमदार लहू कानडे हे पहिले दावेदार असल्याचं समोर येत आहे. परंतु काँग्रेसमधील देश पातळीवर काम पाहणारे हेमंत ओगले हे देखील विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याच्या चर्चा आहे. परंतु श्रीरामपूर येथे येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी पुन्हा एकदा काँग्रेसचे आमदार लहू कानडे यांना तिकीट भेटेल अशी जोरदार चर्चा चालू आहे. श्रीरामपूर येथील मतदारसंघातील विकास कामाबद्दल बोलायचं झालं तर लहू कानडे यांनी श्रीरामपूर या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात कामाचा निधी आणलेला दिसतो. तसेच भरपूर प्रमाणात कामे होताना दिसत आहे.
परंतु येथील काही महत्त्वाचे प्रश्न अजूनही आहेत, ते म्हणजे शेतीसाठी लागणारे पाणी. अहमदनगर जिल्ह्याचे विभाजन होऊन श्रीरामपूर जिल्हा व्हावा असं सर्वांनाच वाटत आहे. श्रीरामपूर येथे गुन्हेगारीची समस्या वाढतच आहे. तसेच श्रीरामपूर नेवासा जोडणारा रस्ता यांचे चौपदरीकरण व्हावं यासाठी देखील जोर वाढलेला दिसत आहे. एकंदरीत श्रीरामपूर येथील सर्व वातावरण पाहता लहू कानडे यांचे पारडे सध्या तरी जड दिसत आहे. त्यामुळे येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीकडून कोण उमेदवार असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण महायुतीकडून येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांनी देखील या जागेवर दावा केलेला आहे. महायुतीकडून शिंदे सेना आणि भाजप दोन्ही देखील विधानसभेच्या रिंगणात उतरण्यासाठी इच्छुक आहेत. शिंदे गटातील नेते माजी आमदार भाऊसाहेब कांबळे आणि माजी खासदार सदाशिव लोखंडे यांचे पुत्र प्रशांत लोखंडे यांच्यामध्ये रस्सीखेच सुरू आहे. तर दुसरीकडे भाजपकडून नितीन दिनकर देखील मतदारसंघावर दावा करत आहेत. भाऊसाहेब कांबळे यांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या काळात शिंदे गटात प्रवेश केला होता. एकनाथ शिंदे यांनी मला शब्द दिलाय असा दावा भाऊसाहेब कांबळे करत आहेत. त्यामुळे महायुतीकडून नेमकं कोण श्रीरामपूर विधानसभेच्या रिंगणात उतरणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मागील निवडणुकीवेळी भाजप पक्षाने श्रीरामपूर ही जागा शिवसेना या पक्षासाठी सोडली होती. त्यामुळे आता महायुतीकडून ही जागा नक्की कोणत्या पक्षाला भेटणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीत श्रीरामपूर येथील निवडणूक ही अत्यंत चुरशीची पाहायला भेटणार आहे. त्यामुळे श्रीरामपूर येथे नक्की गुलाल कोण उधळणार याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, श्रीरामपूर येथे कोण आमदार व्हावा हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. आणि आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.